एका टर्मनंतर मात्र दुसऱ्यांदा आम्हाला कोणी आमदार होऊ दिलं नाही, बापूंना होऊ दिलं नाही, लेंगरेला होऊ दिलं नाही. आमच्या जयसिंग तात्या शेंडगे त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केला, पण इथल्या प्रस्थापितांची या सगळ्या आपल्या आपल्या ओबीसी नेत्यांना पाडण्यासाठी सगळे जिल्ह्यातले प्रस्थापित एकत्र येतात. मी ज्यावेळी निवडून आलो त्यावेळी अचानक जतमध्ये घाला घातला आणि म्हणून मला पाडण्याचे नियोजन त्यांना करताच आलं नाही. आणि एकवीस दिवसामध्ये त्या ठिकाणी जतचा मी आमदार झालो. पण पुढच्या वेळी मात्र त्यावेळी ते एकवीस ज्यावेळी मी एकवीस दिवसात निवडून आलो त्यावेळी मी जतचा काही विकास केला नव्हता, पण तरी पण मी निवडून आलो तिथे. पण ज्यावेळी जतमध्ये मी पाणी आणलं, साडेतीनशे जवळ साडेपाचशे बंधारे त्या ठिकाणी दिले, जतच्या पश्चिम भागाचा अक्षरशः कॅलिफोर्निया मी केला. जे चाळीस चाळीस वर्षे पाणी आणण्याची वाट बघत असेल तर फपुडा झाला होता त्या ठिकाणी, सगळं नंदनवन फुलवलं. पण तरी सुद्धा ज्यावेळी पुढच्या वेळी मी निवडणूक लढलो त्यावेळी मात्र त्यांना सगळं मला पाडण्याचं प्लॅनिंग आधीच त्यांना करता आलं. आणि त्या ठिकाणी अगदी तिकीटचा पत्ता कट केल्यापासून तिथून सुरुवात झाली. कुणीतरी तिकीट देता का हो, तिकीट देता हके साहेब, त्या लाईनमध्ये मी पण होतो ना, सगळेच होते. ही हा जो वनवास आहे, तिकिटांचा वनवास आहे, हा मी डोळ्यानं पाहिलाय, मी अनुभवलाय सुद्धा. मी भाजपचा आमदार असताना सुद्धा मला तिकिटासाठी भीक मागावी लागली विद्यमान आमदाराला, कारण मला पाडायचं षडयंत्र प्रस्थापितांनी सगळं मॅनेजमेंट करून सगळं केलं होतं. त्यामुळे ह्याला तिकीटच नाही दिली म्हणजे मग हे निवडणुकीला उभा राहायचा प्रश्नच येत नाही. मग तिथून ह्याची सुरुवात होते. आणि म्हणून माझ्या मनात हा केव्हाचा प्रश्न आहे की केव्हा तरी त्याला आपला एखादा पक्ष असला पाहिजे की कुणीतरी तिकीट देताना तिकीट तिकिटाची भीक मागायची पाळी जी आहे ह्या आपल्या बहुजन आणि ह्या आपल्या ओबीसी भटक्या हे या महाराष्ट्रामध्ये त्यांचा वनवास हा संपवायचा होता. पण ती वेळ मला सा साधत नव्हती, सापडत नव्हती. पक्ष काढायचा, पक्ष काढायचा, तो वाढवायचा, तो चालवायचा, हे एक दिव्य आहे. आणि ह्या प्रस्थापितांच्या महाराष्ट्रामध्ये हे दिव्य आपल्याला झेपेल का, हा पण एक फार मोठा प्रश्न माझ्या मला अनेक वर्ष पडला असायचा. परंतु हे ओबीसीचं वादळ जे आहे या महाराष्ट्रात उभा राहिलं आणि त्यामध्ये ओबीसीचं आपल्या सगळ्यांना माहित आहे की धनगर नेता होता या ठिकाणी, धनगर समाजाचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे, वंजारी समाजाचे नेते मुंडे साहेब, हे कुणबी समाजाचे नेते, आम्ही कोणी ओबीसी नव्हतो. पण ज्यावेळी हे मराठा आरक्षणाचं भूत आपल्या मनाकडे बसवलं त्यावेळी मात्र आम्ही सगळे आता एकत्र झालो. अरे अरे म्हणलं आता आपल्याला कुणबी आणि धनगर आणि वंजारी माळी असं काय करून चालणार नाही. दिगंबर लोहार हे लोहार समाजाचे आहे, बाबा पोद्दारांचे आहे, अनेक वर्ष चळवळीत त्यांचे सगळे एकत्र आले आणि त्यांनी मला सांगितले की आता आता आपल्याला ओबीसी नेते व्हायला लागतंय. आणि ओबीसी चळवळ जी आहे ती चळवळ उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये, दक्षिणेतल्या सगळ्या राज्यामध्ये ओबीसी चळवळ चालली आणि त्यांच्या सत्ता त्या ठिकाणी आली, युपी बिहारमध्ये सत्ता आली, पण महाराष्ट्रात काय येऊ शकत नाही. जर महाराष्ट्रात ही मोठ कुणी जर बांधली तर मात्र महाराष्ट्रामध्ये युपी बिहारसारखी ओबीसी आणि बहुजनांची सत्ता जी आहे त्या ठिकाणी येऊ शकते. हे गणित तुम्हा आम्हा सगळ्यांना गेल्या पन्नास वर्षापासून कळत होतं, पण वळत नव्हतं की हे जमवायचं कसं. कारण प्रत्येकाला आपापले समाज, आपापले प्रश्न, आमचा एसटीचा प्रश्न, यांचा वेगळा प्रश्न, यांचा ऊसतोड कामगाराचा प्रश्न, आगरी समाजाचा वेगळा प्रश्न, प्रत्येक समाज वेगळे प्रश्न. मग हे सगळे प्रश्न घेऊन एकत्रितपणे लढा उभा कसा करायचा? आणि त्यासाठी पहिल्यांदा मला स्वतःला ओबीसी नेता म्हणून स्वतःला मला प्रोजेक्ट करावं लागलं. आणि मग हे सगळे आणि पण ही सगळी मंडळी पस्तीस चाळीस वर्ष ओबीसी चळवळीत आहेत. या सगळ्या मंडळींनी मला असं बांधून ठेवलं की त्या चळवळीचा मला नेताच करून टाकला. तर त्यांनी माझ्यात काय हेरलं मला माहित नाही, पण हे काय ही चळवळ या महाराष्ट्रात उभा राहिली. प्रस्थापितांना घाम फोडणारी चळवळ जी आहे आम्ही सगळ्यांनी या महाराष्ट्रात उभी केली, आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. आणि एक माणूस बाहेर निघायला तयार नव्हता, बाहेर निघायला. आमचा अंबडचा मेळावा होता, अंबडच्या मेळाव्यामध्ये जरांगेच्या गावात गावातच मेळावा होता तो. आणि त्या ठिकाणी मला आदल्या दिवशी फोन आले, आता कोणी बाहेर निघायला तयार नाही आहे, सगळं भीतीचं वातावरण आहे, दहशत आहे, आमदारांची घरं जाळली ती, हॉटेल जाळले ते, आता आमचं काय गावावाल्याला आम्हाला कोण संरक्षण करणार आहे? मी नांदेडमध्ये होतो त्यावेळी, त्या नांदेडमध्ये साहेबांना मी महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडून येऊ देणार नाही. या.
Audio Jungle.